मित्रांनो नमस्कार. आशिष दादांना तुम्ही ओळखताच, त्यांचे इंडियन मास्टिफ आहे ना, मोठे मोठे डॉग ब्रीड आहेत, त्यांची आपण माहिती घेतली, त्यांना सगळे इंडियन शौक आहेत.
बोली कोता.
तर त्याचप्रमाणे त्यांच्याकडे कबूतर आहेत आणि कबूतर पण असे आहेत जे रेसर जे 500 500 700 700 किलोमीटर वरनं परत येतात. होमर बरेच ब्रीड आहेत ना आपल्याला आशिष दादा?
हा नाही, आपल्याकडे सगळे रेसर आहेत आणि 1000 किलोमीटर, 500 किलोमीटर, शॉर्ट डिस्टन्स याचे सगळे होमर आणि रेसिंग होमर्स आहेत.
हा,
आणि हे आपण आणले आहेत मद्रासवरनं आणि चेन्नईवरनं, तमिळनाडू.
चला बघूया आहे ना सेटअप.
आणि हे असे जे पॉप्युलर जे रेसिंग क्लब्स आहेत तिथनं आपण आणलेले आहेत.
हा हा,
आता हे त्यांचे सगळे पट्टे आहेत.
सेटअप किती बाय किती गेलाय?
सेटअप हा 10 बाय 8चा सेटअप आहे.
हा दादा, हे सगळं सेटअप केलाय का?
हा सेटअप आहे. आता याच्यामध्ये सगळे पट्टे आहेत. याच्यात काही नॉर्मल कबूतर पण आहेत, पण 70-80% रेसिंग होमर्सचे पट्टे आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी फॉर एक्झाम्पल.
हे लावा, लावा.
आता ही रेसिंग होमरची फिमेल पट्टा आहे. आता तुम्हाला जर समजत असेल तर ही 5-5 पारावर आलेलं पट्ट आहे. आणि तुम्ही डोळे वगैरे याची म्हणजे ओळखायचं कसं, याचे डोळे, याचा फेस स्ट्रक्चर, त्याच्यावरनं समजतं की हे किती छान पाखरू आहे.
होय का?
हा, आता याच्यातले आता हो, आता मी तुम्हाला ऍडल्ट होमर दाखवतो.
हा हा, होमर कुठले? होमर फक्त लांबच दाखवत वाटलं तर.
ऍक्च्युली हा जो मेल आहे याच्या पायातली रिंग आपण कट केली आहे.
हा
हा 4-4 5-5 तास घरी येत नाही. म्हणजे ऍक्च्युली चेन्नईचा आहे, घर शोधायचा प्रयत्न करतो, पण काय म्हणजे लाईक हा चेन्नईचा आहे.
हा, चेन्नईवरून आणलाय? अरे वा, ह्याचे डोळे.
तर भटकून भटकून 4-5 तास आता म्हणजे लाईक आता त्यांनी होप सोडून दिलाय, पण नवीन आणला होता तो 4-4 5-5 तास तो घर शोधायसाठी भटकायचा.
हा, कलर पण असतात का वेगवेगळे?
हा वेगळे असतात, धुंदे बबरे बबरे आणि निळे.
काय काय थोडक्यात सांगा, काय कुठल्या कलरला काय म्हणतात त्याला?
हा हा जो आहे हा कागदी आहे, हा धुंदा बाबरा आहे, धुंदा बाबरा चेडा, हा धुंदा बाबरा आहे, हा धुंदा, हा होमर आहे.
त्याला हा हा
आता होमर आणि रेसिंग होमर मध्ये काय फरक आहे?
हा हा,
होमर तुम्ही सोडले ना तर ते घर शोधतात, म्हणूनच त्यांना होमर म्हणतात. ओके, हे होमर असं असतात.
ते नाकावर असं असतं काय?
हा, म्हणजे मोठं नाक असतं, हे घर शोधतात. आणि त्यात अजून चांगल्या स्पीडनी घरी येणारे होमर ते रेसिंग होमर्स असतात.
ओके ओके.
ओके, आता हे नॉर्मल होमर आहे, पण त्याच्यात चांगल्या स्पीडवाला आता तुम्ही वरचा तो धुंदा बाबरा बघसाल, त्याचा स्पीड लय जबरदस्त आहे, तो रेसिंग साठी वापरला जाणार, तो रेसिंग होमर.
हम्म हम्म हम्म. अरे वा,
आता यांचे आई वडील पण आहेत आपल्याकडं.
बघूया की. म्हणजे ब्रिडिंग सेटअप वेगळा आहे का?
हा ब्रीडिंग सेटअप वेगळा आहे. हे याच्यात आता हा ग्रिझल आहे, याला जास्त डिमांड आहे.
कोणता?
ग्रिझल रेसर आहे हा. त्यांच्या पायात रिंग पण आहेत, आपल्या ढाबीच्या रिंग्स पण आहेत.
हा का? हा हा हा, Okay okay.
हा धुंदा आहे, हा आपल्या घरचा आहे रेसर. अशी आपल्या नावाची रिंग पण आहे त्याच्या पायात, असं रिंगवर नंबर, आई वडिलांची डिटेल्स वगैरे.
म्हणजे मार्किंगच आहे आपलं डॉग मध्ये जसं पेपर असते तसे का?
हा मार्किंग, येस. आता आपण ऍक्च्युली अजून रेसिंग साठी सोडलेले नाहीयेत, आता तयार करणं चालू आहे. आपल्या पुण्यातही 3-4 क्लब आहेत, त्यांचे त्या क्लब मध्ये आपल्याला पहिले रजिस्टर व्हावं लागतं आणि मग रेसिंग खेळू शकतो आपण.
हा, हे ब्रिडिंग सेटअप का?
हा ब्रीडिंग सेटअप आहे. याच्यात याच्यात 6-7 होमरच्या जोड आहेत आणि 2-3 रेसरच्या जोड आहेत.
हा होमर ना?
हा, आता हा निळा दह्या डुब्बाच आहे. डुब्बाज इथं पांढरे पर असतील तेव्हा डुब्बाच होतो तो. निळा दह्या डुब्बाज होमर आहे. बघू शकता त्याच्या डोळ्यावर चमडी वगैरे, नाक. हा होमर रेसर आहे.
हे सगळं ब्रिडिंग सेटअप म्हणलंय का इथं?
येस, आता याच्यावर कोणत्या लोफ्टचा आहे, काय आहे, त्याचा नंबर, सगळी डिटेल्स दिलेली असते.
हा, म्हणजे अंडी बिंडी घातली का त्यांनी?
हा, त्यांची अंडी घातली जाते, त्यांची पिल्ल निघल्यावर त्यांच्या नावाने आपण ब्रीडिंग करणार. म्हणजे हा, आता जे जे असं हात लावू देत नाही ना, त्यांना आपण असं फूडचा सेटअप केलाय.
हे काय केलंय, फूड खाण्याचं का आपण? अरे बरं.
इथं दाना, इकडं पाणी.
अरे बरं, तिथं हे पण तसेच आहेत का सगळे?
हा, हे पण तसेच आहे.
ते जरा सिराजी दाखवा.
याच्यात हा, हे काय तरी म्हणजे थोडस आजारी आहे म्हणून याला वेगळं ठेवलंय.
जेणेकरून दुसऱ्यांना त्रास होऊ नये.
हा, दुसरं काय नॉर्मल कबूतर आहे.
ठीक आहे.
हा, पण शिराजी.
सिराजी आहे ना? हे सिराजी का?
हा, सौरभ सर, हे शिराजी कबूतर आहेत. ही नॉर्मल ब्रीड आहे, म्हणजे ही लॉंग डिस्टन्स वगैरे घरी वगैरे पळून यायचं हे नाही, पण हे म्हणजे दिसायला खूप देखणे असतात.
शोक का?
याला शिराजी म्हणतात. तरी शिराजीचा जोड लावलेला आहे आपण एक.
असे लावून ठेवता का?
हा, जोडा लावून ठेवतो, मग पिल्ल निघतात. आवड बी आहे ना आपल्याला. आता तुम्हाला एक दाखवतो मी. ग्रिझल आहे, रेसिंग ग्रिझल आहे. याचाही चांगला रेकॉर्ड आहे या रेसर. आता याला जोडावर टाकला आपण. यंगच आहे, 1.25 वर्षाचा आहे.
सगळं डोळ्यावर कळतं का त्यांच्या?
हा, डोळ्यावर आणि त्यांचे असं हेडचा जो शेप असतो ना, त्याच्यावर समजतं.